मंडळी, शिळ्या चपातींचा तुम्ही पण करतात का हो असा काला? तर मी काय करते, गॅसवर कढई ठेवते, 2-3 पळी तेल टाकलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, एक मूठभर शेंगदाणे टाकते. शेंगदाणे तळेपर्यंत तळून घ्यायचे. मग अर्धा चमचा यामध्ये जिरं टाकायचं, 8-10 लसणाच्या पाकळ्या बारीक कापलेल्या टाकून घ्यायच्या. आवडत असेल तर हिरवी मिरची टाकायची, 2 कांदे बारीक कापलेले ते टाकून घ्यायचे, 10-12 कढीपत्त्याची पानं टाकायची, थोडंसं हिंग टाकून हे छान परतून घ्यायचं हलक्या सोनेरी रंगावर. नंतर यामध्ये एक बारीक कापलेला टोमॅटो टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि गरजेप्रमाणे आपल्याला लाल तिखट कसं आवडतं तर मी इथे 1-1.5 चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धना पावडर टाकून मिक्स करून घेते. रात्रीच्या 2 शिळ्या चपात्या होत्या त्या हातानेच मी चुरून घेतलेल्या आहे आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करायचं, थोडीशी साखर टाकायची अर्धा चमचा आणि एक 5-1 मिनटं काला छान परतून घ्यायचा आहे. हा मनोहर खूप छान लागतो खायला. तुमच्याकडे बनवतात का तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची, पोह्यांपेक्षाही खूप छान लागतं. नक्की करून बघा. धन्यवाद.